बा बारीक दवाखाना केलं का मी. सरालगाव नाही सोरला, टोकावराला गेले, कोण सांग त्या कल्याणला जात, कल्याणला पण गेली. मला एवढ्या फेऱ्या मारवतात का बरं सांगा? इथं रस्ता कसं झालं पाहिजे ना तुम्ही. आता जागं किती येतात तिला, पण ह्या पोरीच्या तोंडावर त्या मुरब्या आल्या तर ती कोणत्याच पोरी उभी राहायला तयार नाही का नाही. माझं तर असं करून का चालेल बरं? हां, लगीन काय करायचं नाही काय मग त्याच्या पायी, त्या मुरब्यांच्या पायी. म्हणून म्हणले आता लय लोक मला बोलत का शाह डॉक्टरची बायको ती बोलते कात्र्यांचा इलाज करी ती. मग इथं आली नाही. या तोंडावरच्या खड्ड्या कुड्ड्यांचा होताच त्या काय कमी होता, तर या केसांचा केस पण पाहा ते कसं झालं राहिलेत का दोन येली राहिले नाही. मी संध्या असला काय बोलते का ते संध्या डोक्यावर दोन डांब राहिले नाही केसांचा. माझ्या पोरीची काय तर आहे बा ना. मुरब्यांचा होतात तर ह्या केसांचा पण वय आमच्या खाली आहेत काय नाही ना, वय व काय नाही, नाही ती भाजी त्या काही खाईल तर बापर अंगावर तिच्या मास आहे का पा नाही हे केस.
आता मी इथे डायटिशियनसुद्धा आहे, तर आपण तिला एक प्रॉपर डाएट देऊ, ती फॉलो करेल तर ती सुंदर पण दिसेल, तिची स्किन छान होईल, तिचे केसच छान होतील आणि प्लस तिची तब्येत पण सुधारेल. ठीक आहे. आपल्या क्लिनिकमध्ये त्वचेवरच्या सर्व आजारांवर ट्रीटमेंट होते. तिच्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत त्यांना आपण तारुण्य पिटिका असं म्हणतो. तिच्या चेहऱ्यावरचे जे डाग आहेत त्या सर्व गोष्टींवर आपल्याकडे ट्रीटमेंट होते आणि केस गळतीवर, केसांमधल्या कोंड्यांवर, चाई पडण्यावर, ह्या सर्व गोष्टींची पण मी तुम्हाला समजावून सांगते की आपण इथे ट्रीटमेंट कशा स्वरूपात करतो. ठीक आहे, मी तुम्हाला ह्याच्यावर समजावून सांगते की आपण काय काय करणार आहोत. आता हा वांग आहे, हे वांगाचे डाग आहेत. ठीक आहे, हे पिंपल्सचे डाग आहेत. जसे आता तिला पिंपल्स झालेले आहेत, हे पिंपल्सचे डाग आहेत, हे वांगाचे डाग आहेत. तर अशा स्वरूपाच्या डागांवर आपण इथे केमिकल पील्स अशा स्वरूपाची ट्रीटमेंट असते आणि ज्या खड्डे असतात ते आपण डर्मा रोलरने भरून काढतो, मायक्रो निडलिंगने भरून काढतो. आपल्याकडे हायड्राफेशियलची ट्रीटमेंट होते.
हा, ते या लिहून देतील ना त्या वक्त घे त्या गोळ्या औषध, टायमावर जेवत जा बरं आहे. आमचं तर ऐकत नाही, डॉक्टरांचं तरी ऐकत जा. भोवऱ्या आल्या त्याचा पण पहा बरं का काय चाललंय ते.
हो का? हां, भोवऱ्यांची पण आपल्याकडे ट्रीटमेंट होते. आपण चामखीळ काढतो, भोवऱ्या काढतो, जे पाय फाटलेले असतात त्याची पण आपल्याकडे ट्रीटमेंट होते. एक्झिमा, सोरियासिस सर्व गोष्टींची ट्रीटमेंट होते.
बा होय ते कशा मसनी आणून ठेवल्यात ना, याचा विचार तरी कोणी स्वप्नात केला असेल का बरं? मग अशी कोणी लोक शानी झाल्यात. पै बरं, ती पण बाई किती हुशार. मग त्या बाया आमच्या आत्ता निघत आवनीन झाल्या, दिराक महिन्यात सराई येईल. मग त्या ऊन अख्खा अंगावर घ्यायचा, सराई खपली का भेंडी, भेंडी खपली का काकडी, हायच चालू ना. मग त्या ऊन अख्खा घेतो का तोंडावर किती त्या तेज राहिले का त्यांच्या? पोरी बघायला जातील ना तर गोऱ्या पान बायका पाहिजेत, पण गोऱ्या पान बायका ना गोऱ्या पान राहतात का त्या? त्या कधी त्यांच्या जुरमुटलेल्या मेथीच्या जुऱ्या होत्या त्या कलत पण नाही. आत्ता निघत लगीन झालेल्या अख्ख्या बाया त्या भेंडीवर ना तोंडावर तेलाचा पत्त्या नाही, तोंडावर डाग किती ना ते वांगाचं चट्ट किती ना काय काय. आता बी त्यांना पण वाईट डागांच्याच वाकलेत बाया, पण तोंडावर तेजच नाही त्या.
जसं मी तुम्हाला सांगितलं, वांगाच्या डागांसाठी आणि पिंपल्सच्या डागांसाठी आपण केमिकल पील्स करतो, तसंच ही हायड्राफेशियलची मशीन आहे. या हायड्राफेशियलच्या मशीनमुळे पिंपल्स कमी होतात, पिंपल्सचे डाग कमी होतात, मॅलेझमा म्हणजे वांगाचे डाग कमी होतात आणि चेहऱ्यावर चकाकी येते, चेहरा उजळतो, डाग कमी होतात. आणि जसं तुम्ही सांगितलं की खड्डे पडतात चेहऱ्यावर, तर चेहऱ्यावरच्या खड्ड्यांची देखील आपल्याकडे ट्रीटमेंट होते. चेहऱ्यावरच्या खड्ड्यांसाठी देखील आपल्याकडे ट्रीटमेंट होते. याला डर्मा रोलर असं म्हणतात. ह्याच्याने मॅलेझमा वांगाचे डाग कमी होतात, ह्याच्याने चेहऱ्यावर पडलेले खड्डे कमी होतात. हे डर्मा रोलर आहे. ठीक आहे.
मग हे माझं डाग जातील का याच्यात?
हो,
हे खड्डं पडलं ते हे बारीकपणीच पडलं ते, आता काय होईल त्यांचं, काय होईल का माहीत नाही.
डाग पण कमी होतील आणि खड्डे पण कमी होतील. ठीक आहे. हां, ह्याला कॉटरी मशीन म्हणतात. ह्याच्याने चामखीळ काढतो, भवऱ्या काढतो, जे स्किन टॅग्स असतात, मसे असतात, जी एक्स्ट्रा स्किनवरची ग्रोथ असते, तर ही ह्या कॉटरी मशीनने काढली जाते. जसं लहान मुलांमध्ये शितोळ्या म्हणतात, तर त्या शितोळ्या देखील ह्या कॉटरी मशीनद्वारे काढल्या जातात.
खरी का? होय बरं.
हे डर्मा रोलर आहे चेहऱ्यावरचे खड्डे भरण्यासाठी.